की माढा तालुक्यात पाच साखर कारखाने आहेत. पाच साखर कारखान्यापैकी विठ्ठलराव शिंदे साखर कारखान्याने दहा दिवसाला शेतकऱ्यांचं पेमेंट दिलेलं आहे. ठीक आहे, त्यांनी पेमेंट दिलं का तर त्यांच्याकडे भाग भांडवल जास्त आहे, साखर कारखाना तो नफ्यात आहे. पण आम्हालाही एक चळवळीतला मी कार्यकर्ता म्हणून मला त्यांना सुद्धा विनंती करावं वाटते की आम्ही रयत क्रांती संघटनेच्या माध्यमातून सदाभाऊ खोत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्या साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांना कमीत कमी तीन हजार रुपयाची पहिली उचल द्या, हे पहिल्यापासून आमची मागणी आहे. या तीन हजार रुपयाच्या उचलीला एक पण कारखाना आज प्रतिसाद देत नाहीये. की आज विठ्ठलराव शिंदे साखर कारखान्याने सुद्धा अठ्ठावीसशे रुपये जर जो दर दिलेला आहे त्याच्याऐवजी शेतकऱ्यांना तीन हजार रुपये दर द्यायला पाहिजे होता, पण आज त्यांनी सुद्धा अठ्ठावीसशे रुपये दर दिलेला आहे. आता चालूचे गेल्या चार महिन्यापूर्वी जे आमदार म्हणून नियुक्त नवीन नियुक्त झालेले आमदार आहेत अभिजित पाटील यांनी तर निवडणुकीत साडेतीन हजार रुपये मी दर देणार ही घोषणा केली. ही घोषणा तर हवेतच विरली अशी अवस्था आहे की त्यांनी आता कुठं पंधरा नोव्हेंबर ते डिसेंबर एंड पर्यंतची काहीतरी अठ्ठावीसशे तीन रुपयाची बिलं दिलेले आहेत. तुम्ही एक अन दोन रुपयाची तीन रुपयाची स्पर्धा शेतकऱ्यांमध्ये करताय. अहो तुम्ही कारखानदारांबरोबर स्पर्धा केली पाहिजे. आमच्या शेतकऱ्यांचे अश्रू पुसायचं काम तुम्ही सगळ्यांनी केलं पाहिजे, पण ही जबाबदारी तुम्ही घ्यायला तयार नाही आणि तुम्ही सरळ सांगताय की मी पस्तीसशे रुपये दर देणार आहे. अहो कसा हिशेब हे सगळा तुम्ही बसवणार आहे? पस्तीसशे रुपये दर देणार तुम्ही पुढच्या वर्षीच्या मकर संक्रांतीपर्यंत, तोपर्यंत शेतकरी राजा किती अडचणीत आलेला आहे याविषयी तुम्ही कधी बोलायला तयार नाही. आमचं कळकळीची विनंती आहे अभिजीतआबा की तुम्ही जो सांगितलेला दर आहे, जाहीर केलेला दर आहे, तो लवकरात लवकर या दोन महिन्यात सगळ्या शेतकऱ्यांना द्या. आठ लाख गाळप झालंय तुमचं, आठ लाख गाळपाचं तुम्हाला साडेतीन हजार रुपये दर द्यायला काय अडचण नसावी, तर तुम्ही तो दर तुम्ही दोन महिन्यात तो दर पूर्ण करून द्यायला पाहिजे. आणि त्याच अनुषंगाने आम्ही सुद्धा हे जे जुने सगळे साखर कारखाने आहेत या सगळ्या साखर कारखान्यांना सुद्धा आवाहन करतो आणि विनंती करतो की आपण जागरूक व्हा आणि शेतकऱ्यांची पिळवणूक बंद करा, शेतकऱ्यांची हेळसांड बंद करा आणि शेतकऱ्याच्या दारात आर्थिक सुबत्ता आणण्यासाठी शेवटी या सोलापूर जिल्हा ही उजनी धरणावरच आज सगळा आपला अवलंबून आहे. सर्व सिंचन क्षेत्र चांगल्या पद्धतीने आपल्या जिल्ह्यात तालुक्यात झालेले आहे, त्याचा फायदा शेतकऱ्यांना होऊ द्या, एवढंच मी सगळ्यांना आवाहन करेन. आणि आज ऊसदर नियंत्रण मंडळाच्या मीटिंगमध्ये जे जे काही आज मिनिट्स मांडले जातील त्याचा अहवाल मी आज दुपारून तुमच्या समोर मांडेन. धन्यवाद.